हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज तिसरा गुरुवार होता. सर्वांना तिसरा गुरुवार आहे तर तिसऱ्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा छान अशी दारामध्ये सकाळी सकाळी मस्त घर वगैरे छान स्वच्छ करून पुसून वगैरे उंबरठा मग मस्त अशी रांगोळी काढली होती तुळशीसमोर आणि ह्याच्यावरती पण उंबरठ्यावरती. आणि मस्त बघा आता छान फ्रेश अशी ताजीतवानी फुलं थोडीशी घेते मी घरची. तर बघा इथं मस्त घरी दोन तीन गुलाबाचे झाडं आहेत, त्याला म्हणजे नाहीत फुलं आलेली. जास्वंदीचं कांड्या लावल्या होत्या तर त्याला पहिल्यांदाच फुलं आले तो ते घेतले होते. आणि तगर म्हणजे स्वास्तिकचे थोडे. तर इथं बघा शिव छान मस्त आंघोळ करून आलाय. शिवला मस्त आंघोळ घालून आणली आणि बसवलं होतं. तो काहीच करू देत नाही, त्यासाठी मग त्याला टी व्हीवर थोडंसं कार्टून लावून दिलं होतं. मोबाईल बघायला मागतो पण मोबाईल देत नाही मी, तो खूप रडतो, पण थोड्या वेळाने शांत बसतो. मग त्याला थोड्या वेळ टी व्हीवरती कार्टून, मग लांबून बघितलं तर एवढा परिणाम होत नाही डोळ्यांवरती लहान मुलांच्या. तर इथं बघा मी थोडंसं शिवचं आंघोळ वगैरे घालत होते तोपर्यंत आत्यांनी छान असं पितांबरीनी पितळाचे देव वगैरे होते ते छान असे धुतले होते. आणि मी आणलेली फुलं, तर मस्त फ्रेश अशी फुलं आणली होती. आणि आता छान अशी मी देवपूजा करून घेणार आहे. आणि गुरुवार गुरुवारची जी पूजा असते ती मी संध्याकाळी करते. तर आता कलश वगैरे सर्व छान धुतले बघा. आणि आता कलशामध्ये हे करून छान अशी पूजा कर करून घेतली आहे बघा. मस्त असं छान सकाळी सकाळी फ्रेश अशी पूजा केली ना, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते सकाळी. आणि नंतर बाकीची कामं करायची. तर छान असं फ्रेश सकाळी सकाळी स्नान केल्यानंतर मस्त अशी पूजा करून घेतली. तर इथं स्वामींची पण मूर्ती आणि विठ्ठल रुक्मिणीची पण छान अशी मूर्ती नवीन आणलेली आहे मी. तर स्वामींचा फेटा नाही भेटला त्या साईजचा, तो नाही आणला त्यामुळं. आणि त्या छोटीशीच रांगोळी काढले, कारण नंतर संध्याकाळी म्हणलं पूजा वगैरे तर मांडायचे. त्या कलश वगैरे छान असं सर्व छोटंसंच म्हणजे माझ्या लग्नातलं मंदिर आहे लाकडीचं, तर ते थोडंसं पाण्याने वगैरे थोडं खराब होतंच. तर बघा नंतर सकाळची कामं वगैरे करून शेतात जायची गडबड असतेच. शेतात गेल्यानंतर शेतातली कामं आणि मग नंतर पाच वाजता घरी येताना शेतातली फुलं वगैरे जे फांटे वगैरे असतात आपण ठेवतो ना कलशमध्ये, तर ते सर्व गोळा करण्यासाठी मी इथं शेतामध्ये करत होते. बघा फुलं मस्त अशी गुलाबाची आणि स्वास्तिकची शेतात पण लावलेले आहे झाड. आणि इथं वांगी वगैरे आहेत बघा. तर इथं शेतातली कामं झाल्यानंतर मी बाकीच हे घरी जायच्या अगोदर थोडंसं उजेड आहे तोपर्यंत मग फुलं आणि फांटे घेण्यासाठी इथं आले होते. म्हणजे नर्सरीच्या खालच्या बाजूलाच हे जे शेत आहे तिथे सर्व झाडं वगैरे लावलेले आहेत बऱ्यापैकी आम्ही.
तर इथं आंबे, चिकू, अजून पेरू पण आहे, जांभूळ आहे, सीताफळ आहे, रामफळीचं जे आहे ते तिकडं वरती आहे. तर बघा छान अशी वांगी पण घेतली फ्रेश, कवळी कवळी तोडून, काही निबर झाली होती ती पण घेतली, म्हणलं काही आली तर उपयोगात. याचीच भाजी करणार होती मस्त संध्याकाळी. तर ती पण दाखवते तुम्हाला पुढं रेसिपी कशी केली वगैरे. तर फांटे घेताना एवढं लक्षात ठेवा की जे कवळ्या फांद्या असतात त्या कधीही तोडू नका. जे पक्व झालेले फांदे असतात म्हणजे जुने जुने झालेले फंटे, कवळी पानं त्याला अजिबात नाही पाहिजे. तर असे फंटे घ्यायचे. पाच प्रकारच्या फळझाडांचे आपण फांटे घेत असतो. तर बघा इथं आंब्याचे वगैरे घेतले मी. काम झाल्यावर मी आले होते. तर इथं छान असे फंटे वगैरे घेतले. आता आणखी पुढं तर इथं आहे सीताफळ. तर सीताफळचं घेतलं. माझ्यासोबत आणखी एक जणाला पाहिजे होतं आमच्या शेतामध्ये, त्यासाठी ते पण त्यांना पण घेण्यासाठी घेत होते मी. तर इथं आहे चिकू आणि चिकूचं पण मस्त बघा छोटे छोटे चिकू आले, त्यासाठी मग खालच्या साईडचे एक दोन घेतले फटे मी. छोटे छोटे चिकू आलेत, मध्येच चिकू सर्व मोठे झालेले खाल्ले गोड गोड आम्ही. आणि इथं जांभळाचं पण होतं झाड, जांभळीचं पण ते जांभळीचं उलटं फळ असतं तर ते नाहीत वापरत, त्यासाठी ते नाही घेतलं. आणि इथं आहे गोड अशी मोठी मोठी बोरं होती, मग ती पण थोडीशी घेतली. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी छान गोड बोर होती. तर आता इकडं पेरू पेरू आहे, तर पेरू घेण्यासाठी आले बघा मी. पेरूची पण तीन चार झाडं आहेत. अगोदर बाग होती आमच्या इथे पण तोडली, कारण त्या शेतामध्ये पाणी वगैरे लागून झाडं खराब झाली होती त्यासाठी. तर इथं बघा हे झाले तर गावरान पेरूचे दोन झाड आहेत आणि शेतात जे होते त्याचे दोन तीन लावलेले आहेत. तर बघा कवळे अजिबात घेऊ नका, खालचे पक्व झालेले फंटे घ्या आणि तेच घेतले जातात. त्याचं शास्त्रीय कारण पण आहे, कारण कवळी पानं म्हणजे नवीन उमललेल्या मुलासारखी नवीन त्यासाठी. आणि पानं पण थोडी घेतलेत तर ते फुलं, कारण पानं म्हणजे आपले खायची पानं नाही भेटले तर आंब्याची पानं वापरात यावी असते त्यासाठी. तर इथं आलो आहे घरी. घरी आल्यानंतर चहा वगैरे पिऊन मग मस्त लगेच पूजेसाठी तयारी केली आहे. बघा मी पाटावर छान असं वस्त्र लाल कलरचं ठेवलं आहे, त्याच्यावरती तांदळांनी स्वस्तिक काढले, कलशमध्ये फंटे नारळ ठेवून.
लक्ष्मी देवीची जी मूर्ती आहे म्हणजे हा होता फोटो, तर तो ठेवला आहे. आणि इथे छान अशी बघा मस्त अशी छान पूजा केली, सर्व फुलं वगैरे आणलेली सर्व ठेवली आणि जेवढे फळं होते घरी तेवढे ठेवले होते, म्हणजे जे अवेलेबल झालं ते ठेवलं. गावाकडे म्हणजे शक्यतो जास्त भेटत नाही, तर जेवढं शक्य होईल तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. इथं बघा साखर वगैरे ठेवून छान अशी आल्या आल्या अगोदर पूजा वगैरे छान मांडून घेतली आणि नंतर स्वयंपाक करणार होते. बघा मस्त अशी फुलं सजावट ठेवून सागर संगीत अशी छान अशी गुरुवारची पूजा मांडून घेतली आहे. बाकीचे देव वगैरे ठेवून आणि हे पुस्तक जे आहे ते ठेवून मस्त अशी छान अशी गुलाबाची फुलं आणि पांढऱ्या फुलाने एकदम छान अशी आकर्षक अशी आजची पूजा झाली होती. अगोदर पण मी पूजा केली होती मागच्या गुरुवारी, पण खूप गडबड होती आणि माझे पेपर त्यामुळं त्यावेळेस काही शूट केलं नाही मी. तर इथं घेतले फ्रेश फ्रेश वांगे आणलेली शेतातली ताजी. तर ही वेगळ्या पद्धतीनं मी वांग्याची भाजी करते बघा आज, म्हणजे पटकन व्हावे त्यासाठी. गुरुवार असला की मग चटकन बाकी आणखी काय काय करायचं असतं त्यासाठी. वांगी फ्रेश आधी ती चिरून घेतली आणि तेलामध्ये अगदी थोडीशी म्हणजे नॉर्मल थोडीशी तळून घेतली. आणि म्हणजे काय होतं तळली ना लगेच ती फ्राय होतात, लगेच शिजतात. थोडीशी एकदम थोडी टाकायची, लगेच दोन मिनटामध्ये काढायची. तर आता इथं कढईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान तडतडली की त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट, म्हणजे आम्ही दररोजच्या भाजीसाठी पण तीच वापरतो, तर ती पेस्ट करून ठेवलेली असते, ती छान पेस्ट ती पण टाकले आणि मस्त भाजून घेतले. त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघा नंतर खोबरं वगैरे अद्रक ते टाकलेलं मी ते शूटच घेतलं नाही, ते विसरून राहिलं. आणि मस्त अशी भाजी आता झाकून शिजायला ठेवते. आणि इथं तोपर्यंत तांदूळ मी आल्या आल्याच भिजत घातले होते तांदूळ. आज तांदळाची खीर करूया त्यासाठी. तर तांदळाची खीर करण्यासाठी थोडेसे तांदूळ भिजत घातले होते, ते मिक्सरमधून थोडेसे रवाळ वाटून घ्यायचे. तर इथं बघा भाजी शिजून झाले, लगेच दहा मिनटामध्ये भा भाजी शिजली, कारण तळल्यामुळं वांगे वांग्याचे फोडे असे तळून घेतले त्यासाठी, त्यामुळं लगेच शिजलं. आणि आता इथं ठेवले तांदळाची दूध खीर करणार आहे, त्यासाठी घरचं साजूक तूप होतं, ते तूप तूप टाकले, ते गरम होईपर्यंत इथं सुकामेवा थोडासा बारीक करून घेतला, तुपामध्ये छान भाजून घ्यायचा तो. तुपामध्ये भाजला की छान त्याची चव पण येते आणि असं मऊ मऊ पण होतं त्यासाठी. तर छान तुपामध्ये भाजतोय तोपर्यंत ते दळून वगैरे सगळं घेतलं होतं. असं रवाळ दळून घ्यायचं म्हणजे खीर छान होते. असं बारीक जास्त केलं की ते खूप असं हे होतं, घट्ट होतं त्यासाठी. तर याच्यानंतर त्यामध्ये दूध वतायचं, दूध आणि दूध जास्त असेल तर दूध ओतू शकता, पूर्ण नसेल तर थोडंसं पाणी दूध मिक्स. तर मी तसंच केलं होतं, जास्त दूध नव्हतं त्यासाठी. त्याच्यामध्ये नंतर साखर आवडीप्रमाणे गोड. आणि ही विलायची पण थोडीशी कुटून टाकले, तीन चार बोंड्याचे विलायचीचे होते, छान बारीक केले आणि ते टाक त्यामध्ये मिक्स केले तर त्यांना खूप छान चव येते. तर बघा मस्त दिसत होते खीर. तर इथं बघू शकता छान उकळी फुटली की तांदूळ जे बारीक केलेले आहेत तर ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर रवाळ मस्त झाले होते तांदूळ आणि ते लगेच हलवून घ्यायचं पटकन आणि त्याला शिजेपर्यंत हलवत राहायचं, नाही तर ते खाली चिटकतं आणि सगळ्या गाठी होऊन बसतात त्याच्या. तर मी दोन मिनिट इकडं लक्ष गेलं तर माझं थोडंसं झालं होतं, पण नंतर लगेच चटकन हलवून ते छान मिक्स केलं. तर विलायची मस्त आहे, त्यांना खूप छान चव येते आणि आवडीप्रमाणे साखर. तर बघा मस्त अशी खीर रेडी झाली. आणि आजच्या प्रसादासाठी ही खीर आणि बाकी आणखी चपात्या वगैरे करायच्या बाकी आहेत. तर बघा नंतर कणिक वगैरे तिंबून चपात्या करून घेतल्या. आत्यांनी पण माझी थोडीशी मदत केली आणि मग देवासाठी नैवेद्य वगैरे दाखवला. चपाती, दूध खीर आणि गोड काहीतरी करावं मग त्यासाठी दूध खीर केली होती, तांदळाची खीर आणि भाजी वांग्याची. तर बघा अशी छान अशी पूजा. आता मी कहाणी वगैरे वाचून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण आरती वगैरे करतो आणि त्याच्यानंतर मग जेवण करायचं. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालं, आता मी कहाणी वगैरे वाचते आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे तर करायची. तुमच्याकडे पण हीच पुस्तक वापरतात का ते सांगा कमेंटमध्ये नक्की. तर बघा ही कहाणी अशी आहे. तर कहाणी झाल्यानंतर बघा आरती वगैरे लगेच करून घेतली आणि त्यानंतर मग छान असा गुरुवार संपन्न झाला आणि नंतर गुरुवार सोडला. छान असं जेवण वगैरे सर्वांनी करून घेतलं. तो व्हिडिओ नाही शूट केला. तर बघा आजचा असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.